नमस्कार, मी संजय वैशंपायन. के टी व्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रत्नागिरी मध्यवर्ती बस स्थानकाचा अकरा मे रोजी होणार लोकार्पण सोहळा. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि पालकमंत्री उदय सामंत यांची राहणार उपस्थिती. कोकण किनारपट्टीवर अवैध मासेमारी करणाऱ्या बोटींवर मत्स्य विभागाची करडी नजर. एकतीस लाख बारा हजारांचा केला दंड वसूल. रत्नागिरीतील पोमेंडी बुद्रुक गावाचा भारतीय आयुर्विमा महामंडळाच्या वतीनं विमा ग्राम म्हणून करण्यात आला सन्मान. आणि रत्नागिरी जिल्ह्याला जोरदार वाऱ्यासह अवकाळी पावसानं झोडपलं. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे दहावी बारावी नंतर एम बी ए मानांकित उचगाव येथील एन आय टी मधील प्रवेश.
इथं आहेत मेकॅनिकल, मॅकेट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical, electronics and power,
Computer science, A I degree,
civil, automobile, mechanical, electrical, electronics व computer, A I diploma courses.
अनुभवी प्राध्यापक, industry sponsored labs, digital library, शासकीय सवलती, स्टार्टअपसाठी I I C आणि हमखास नोकरी देणारे प्लेसमेंट सेल.
बहुजनांचा ज्ञानस्रोत.
एन आय टी म्हणजे करिअरचा राजमार्ग व प्रगतीचा महामार्ग.
प्रवेशासाठी संपर्क एक आठ शून्य शून्य आठ नऊ शून्य बासष्ट नव्वद.
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या रत्नागिरी मध्यवर्ती बसस्थानकाचा लोकार्पण सोहळा रविवार दिनांक अकरा मे रोजी सायंकाळी पाच वाजता राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. यावेळी राज्याचे उद्योगमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत उपस्थित राहणार असल्याची माहिती विभागीय नियंत्रक प्रज्ञेश बोरसे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली.
मी विभाग नियंत्रक प्रज्ञेश बोरसे, राज्य परिवहन महामंडळ रत्नागिरी विभाग, या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आपणा सर्वांचे स्वागत करतो. आणि रत्नागिरी शहरासाठी एक अस्मितेची बाब आणि नव्याने दाखल होणाऱ्या राज्य परिवहन महामंडळाच्या मध्यवर्ती बस स्थानकाचा जो उद्घाटन सोहळा दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता राज्याचे परिवहन मंत्री माननीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब तथा अध्यक्ष महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यांच्या शुभ हस्ते, तसेच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार सामंत साहेब यांच्या अध्यक्षतेखाली, तसेच या रायगड जिल्ह्यातून मंत्रिपद भूषवलेले भरतशेठ गोगावले खारभूमी मंत्री, तसेच आपल्या जिल्ह्यातील खेड दापोली मतदारसंघाचे आमदार तथा राज्यमंत्री योगेशदादा कदम, तसेच जिल्ह्यातील राजापूर मतदारसंघाचे आमदार किरण सामंत साहेब, चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाचे आमदार शेखर निकम सर, तसेच गुहागर मतदारसंघाचे आमदार भास्कर शेठ जाधव साहेब यांच्या आपले जिल्ह्याचे खासदार नारायणराव राणे साहेब, तसेच मंडणगड रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत हा उद्घाटन समारंभ एकदम म्हणजे आनंदाची बाब आणि एक अतिशय आगळावेगळा समारंभ आपल्या जिल्ह्यासाठी एक विशेष भूषण असलेलं स्टँड याचा समारंभ दिनांक अकरा मे रोजी आयोजित करण्यात आलेला आहे.
महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ आणि महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळ यांच्यातील सामंजस्य करारानुसार या मध्यवर्ती बस स्थानकाचं नूतनीकरण आणि वाहनतळ कॉन्क्रीट करण्याचं काम करण्यात आलं आहे. या कामासाठी सुमारे सतरा कोटी पन्नास लाख इतका निधी खर्च करण्यात आला आहे. एम I D सीच्या सहकार्यानं उभारलेलं हे आधुनिक बसस्थानक राज्यासाठी मॉडेल ठरेल असा विश्वास विभाग नियंत्रक प्रज्ञेश बोरसे यांनी व्यक्त केला आहे.
तर या बस स्थानकाची पार्श्वभूमी सांगताना सदर स्टँडची जुनी इमारत सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली या इमारतीचे बांधकाम झालेले होते आणि ते आपल्या रत्नागिरीच्या सेवेमध्ये दाखल झालेले होते. त्यावेळची पार्श्वभूमी बघितली तर बस स्थानकाचं एकूण क्षेत्रफळ अठराशे पंचावन्न चौरस मीटर होतं. त्यावेळेस शहरीला पाच प्लॅटफॉर्म होते, ग्रामीणला तेरा प्लॅटफॉर्म होते. सद्यस्थितीत बस स्थानकाचं दोन हजार सोळापासून वर्क ऑर्डर निघाल्या, बऱ्यापैकी काम झालं. परत कोरोनाची महामारी आली, लॉकडाऊन झालं, मध्यंतरी अनेक परिस्थितीतनं काम हे पुढे टप्प्याटप्प्याने सुरू होतं, परंतु कामाला खऱ्या अर्थाने जो वेग मिळाला तो महाराष्ट्र राज्य औद्योगिक महामंडळ यांच्या विशेष निधीमधून ज्यावेळेस दोन हजार चोवीसला कामाला सुरुवात झाली आणि आज आपण जे बसस्थानक बघतोय की नावारूपाला आलेलं आहे, एक महाराष्ट्रातील आगळंवेगळं अत्याधुनिक आणि मॉडेल बसस्थानक म्हणून आपल्या बसस्थानकाची या ठिकाणी त्या ठिकाणी या बसस्थानकाला नावलौकिक मिळणार आहे. आणि एक महाराष्ट्रभर बसस्थानक कसं असावं, कुठल्या सुविधा देण्यात याव्यात, चालक वाहकांसाठी असतील, प्रवाशांसाठी असतील, आणि विद्यमान स्थितीमध्ये कुठले बदल अनुभवले पाहिजेत, कुठल्या सोयीसुविधांयुक्त स्थानक देताना याचा सर्वांगीण विचार या बसस्थानकाच्या वर्क ऑर्डरमध्ये होता आणि ते देखील आता आपल्याला पूर्णत्वास आलेलं दिसतंय. या बसस्थानकाचं वैशिष्ट्य म्हणजे हिरकणी कक्ष जो असतो महिलांसाठी तो देखील वातानुकूलित कक्ष या ठिकाणी शहरी व ग्रामीण या सेवेसाठी देण्यात आलेला आहे. तसेच आमचे जे चालक वाहक मार्गावर आपली ड्युटी संपून आल्यावर जो मधला काळ असतो त्यांना त्या ठिकाणी सुद्धा चांगल्या पद्धतीने विश्रांती अनुभवता यावी म्हणून वातानुकूलित त्या ठिकाणी विश्रांतीगृह माननीय नामदार साहेबांच्या संकल्पनेतून तो उभारण्यात आलेला आहे. आणि तो अद्ययावत कक्ष न तयार झाल्यानंतर ज्यावेळेस आमच्या कर्मचाऱ्यांनी बघितलं तर त्यांना एक मनस्वी आनंद झाला की आपल्याला एवढ्या चांगल्या सुविधा महामंडळ देऊ शकतं आहे. आणि हे सर्व साकार करताना उद्योग खात्याचा जो विशेष निधी मिळाला त्या निधीच्या माध्यमातून हे सर्व साकार होत आहे.
कोकण किनारपट्टीवर मासेमारी करणाऱ्या परप्रांतीय नौकांसह अवैधरित्या मासेमारी करणाऱ्या स्थानिक नौकांवर ड्रोनद्वारे मत्स्य व्यवसाय विभागामार्फत वॉच ठेवला जात असून गेल्या तीन महिन्यात ड्रोनने दोनशे पंच्याण्णव नौकांना दोषी ठरवलं आहे. त्यामध्ये तीस परराज्यातील नौकांचा समावेश आहे. तर पन्नास नौकांवरील खटले निकाली काढत त्यांना एकतीस लाख बारा हजार रुपयांचा दंड करण्यात आला आहे. उर्वरित नौकाचालकांवर लवकरच दंडाचा बडगा उगारला जाणार आहे.
राज्यासह कोकण रत्नागिरीच्या सागरी हद्दीत घुसून कर्नाटकसह अन्य राज्यातील नौका धुमाकूळ घालत होत्या. समुद्रात त्यांची मुजोरी वाढली होती. त्यांच्याकडून स्थानिक मच्छीमारांना मारहाणही केली जात होती. तर कोकण किनाऱ्यावरील मच्छी पळवण्याचं काम त्यांच्याकडून सुरू होतं. परप्रांतीय नौकांवर वॉच ठेवण्यासह स्थानिक अवैधरित्या मच्छीमारी करणाऱ्या नौकांवर कारवाई करण्यासाठी किनारपट्टीवरील हर्णै तालुका दापोली, नाटे तालुका राजापूर आणि रत्नागिरी या तीन ठिकाणी ड्रोन लावण्यात आले आहेत. त्याद्वारे समुद्रातील हालचाली टिपल्या जात आहेत. तीन ड्रोनच्या साहाय्यानं नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून दोनशे पंच्याण्णव नौकांवर केसेस दाखल करण्यात आल्या आहेत. ड्रोनद्वारे किनारपट्टी भागात मासेमारी करणाऱ्या परराज्यातील नौका शोधल्या जातात. आतापर्यंत तीस नौकांची ओळख पटवून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली असून त्या कर्नाटक राज्यातून मासेमारीसाठी कोकणात येत असल्याचं आता स्पष्ट झालं आहे. तर दहा नॉटिकलच्या आत ट्रॉलर तर बारा नॉटिकलच्या आत मासेमारी करणाऱ्या पर्ससीन नौकांसह एल ई डी नौकांवर कारवाई केली जात आहे. आतापर्यंत दोनशे पंच्याण्णव नौकांवर कारवाई करण्यात आली आहे. त्यातील पन्नास नौकांवरील गुन्ह्याची सुनावणी पूर्ण होऊन त्यांना एकतीस लाख बारा हजार रुपयाचा दंड करण्यात आला. त्यातील अकरा लाख ब्याण्णव हजार रुपये इतक्या दंडाची रक्कम शासकीय तिजोरीत जमा करण्यात आली आहे. उर्वरित दंड जमा करण्याचं काम मत्स्य व्यवसाय विभागाकडून सुरू आहे. तर शिल्लक राहिलेल्या दोनशे पंचेचाळीस गुन्ह्यांची सुनावणी मत्स्य विभागाकडे सुरू आहे. रत्नागिरी नजीक असलेलं पोमेंडी बुद्रुक हे गाव भारतीय आयुर्विमा महामंडळाच्या योजनेस पात्र ठरल्यामुळे या गावाला विमाग्राम म्हणून सन्मानित करण्यात आलं आहे.
अ, आदरणीय सरपंच ममता जोशी मॅडम, उपसरपंच कळंबटे सर, अ, आज भीमाग्राम पोमेंडी बुद्रुक अ, च्या प्रोग्रामसाठी आपण सगळे इथे उपस्थित झालेला आहात सर्व ग्रामस्थ. मी तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप आभार मानते. अ, मी मिसेस शुभांगी मालवणकर, माझे ए बी एम श्री अ, अ, सुदर्शन पाटील आणि आमचे एजंट अ, श्री संजय कदम. संजय कदमांनी अ, अतिशय सुंदररित्या पोमेंडीचं दोन हजार बावीस तेवीसला भीमाग्रामचं काम केलेलं आहे. अ, साडेबारा लाखाचा प्रीमियम आणि पन्नास पॉलिसी पूर्ण करून पोमेंडी बुद्रुक गावाला त्यांनी एक लाखाचं बक्षीस एल I सीतर्फे त्यावेळेला जाहीर केलं होतं आणि जे आम्ही देण्यासाठी आज इथे आलेलो आहोत. तर अ, पोमेंडी बुद्रुक अ, सर्व ग्रामस्थांचं, सरपंच, उपसरपंचाचं मी या निमित्ताने खूप खूप अभिनंदन करते. आणि एल I C ही भीमा ग्राम जी योजना राबवते त्याच्यामध्ये अ, पन्नास पॉलिसी करायची एक कंडिशन असते आणि त्याच्याबरोबर जर आपण दहा लाखाचा प्रीमियम केला तर एक लाखाचं बक्षीस हे एल I सीतर्फे दिलं जातं. अ, समजा प्रीमियम पाच लाख असेल तर पन्नास हजार आणि साडेसात लाखाचा प्रीमियम झाला तर साडेसात हजार पंच्याहत्तर हजाराचं बक्षीस असतं. या निमित्ताने काय असतं की अ, तुम्ही ग्रावा गावामध्ये काहीतरी चांगल्या योजना राबवू शकता. एकतर अ, आपण अ, एखादी छानशी अ, पाण्याची टाकी किंवा अ, एक पाण्याचा आपण पंप म्हणतो तसं लावू शकता तुम्ही, किंवा एखादं अ, ग्रामपंचायतीसाठी खोली किंवा एखादं टॉयलेटसुद्धा तुम्ही त्याच्यामधून बांधू शकता. आता एक लाखाच्या निधीमधून अ, गावासाठी काहीतरी चांगली करायची संधी या निमित्ताने एल I सीला मिळालेली आहे. अ,
पोमेंडी बुद्रुक गावामध्ये सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये विमा प्रतिनिधी संजय कदम यांच्या माध्यमातून भारतीय आयुर्विमा महामंडळाची विमा ग्राम योजना राबवण्यात आली होती. त्यामध्ये गावातून दोनशे आठ विमा पॉलिसी अंतर्गत बारा लाख पंच्याहत्तर हजार असा प्रथम हप्ता जमा करण्यात आल्यामुळे मौजे पोमेंडी बुद्रुक गाव भारतीय आयुर्विमा महामंडळाच्या विमा ग्राम सन्मानास पात्र झाले. यावेळी आयोजित कार्यक्रमाला शाखाधिकारी शुभांगी मालवणकर, उपशाखा अधिकारी सुदर्शन पाटील, पोमेंडी बुद्रुक सरपंच ममता जोशी, उपसरपंच राजेंद्र कळंबटे, विमा प्रतिनिधी संजय कदम आदी उपस्थित होते.
यावेळी ग्रामपंचायत पोमेंडी बुद्रुकतर्फे उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पोमेंडी बुद्रुकच्या सरपंच ममता जोशी यांना भारतीय आयुर्विमा महामंडळाच्या शाखा प्रबंधक शुभांगी मालवणकर यांच्या हस्ते गावाच्या विकासासाठी एक लाख रुपयांचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. या कार्यक्रमाला पोमेंडी बुद्रुक गावचे ग्रामस्थ, सदस्य, कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जोरदार वाऱ्यासह अवकाळी पावसाच्या सरी कोसळल्या. अरबी समुद्रात चक्रीय परिस्थितीमुळे हवामान खात्यानं अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवला होता. त्यानुसार जिल्ह्यात पुढील दोन दिवस अवकाळी पावसाचं वातावरण राहणार आहे. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रत्नागिरी मध्यवर्ती बस स्थानकाचा अकरा मे रोजी होणार लोकार्पण सोहळा. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि पालकमंत्री उदय सामंत यांची राहणार उपस्थिती. कोकण किनारपट्टीवर अवैध मासेमारी करणाऱ्या बोटींवर मत्स्य विभागाची करडी नजर. एकतीस लाख बारा हजारांचा केला दंड वसूल. रत्नागिरीतील पोमेंडी बुद्रुक गावाचा भारतीय आयुर्विमा महामंडळाच्या वतीनं विमा ग्राम म्हणून करण्यात आला सन्मान. आणि रत्नागिरी जिल्ह्याला जोरदार वाऱ्यासह अवकाळी पावसानं झोडपलं. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.